नुकताच आपण हा व्हिडिओ बनवलेला होता आणि याच्यामध्ये दोन जे बदल आहेत ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. आपल्याला माहितीच आहे की बारावी पास, ग्रॅज्युएशन पास असेल तर रेल्वे टी सी स्टेशन मास्टरची ऑलरेडी मित्रांनो या ठिकाणी चौदा तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात आहे. लास्ट डेट तेरा तारखेपासून आहे. ऑफिशियली सगळे या ठिकाणी अपडेट आलेले आहे. आता आपलं पुढचं टार्गेट जे आहे की बाबा आता हे जी नवीन जाहिरात आली यामध्ये नेमकं काय बदल झाला, आतापर्यंत जी जाहिरात येत होती त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये दोन मोठे बदल काय झालेले आहेत आणि तुम्हाला त्याचा बदलांचा फायदा घेऊन हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी सक्सेसच व्हायचं आहे या दृष्टीने सुरुवात कशी करायची आहे, कारण आता फॉर्म भरायचे ते विजयासाठीच, हे लक्षात ठेवा मित्रांनो. कारण कोणतीही रिस्क घ्यायची नाही. मागील पाच वर्षानंतर आत्ता जाहिरात येते मित्रांनो या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये, त्यामुळे कोणतीही रिस्क घ्यायची नाही. आपलं जे स्वप्न आहे ते पूर्णत्वास कसं जाईल हे आपल्याला या ठिकाणी आता पाहायचं आहे. त्यामुळे हे बदल कोणते आहेत ते आपल्याला अगोदर माहिती पाहिजे आहेत, जेणेकरून आपण आता त्या बदलाला सामोरं कसं सहज पद्धतीने आपल्या फेवरमध्ये आणू हे आपण पाहायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आपल्याला तर माहितीच आहे मित्रांनो, रेल्वे भरती ही मराठीमधून देता येते, त्याचं प्रूफ पेर मी तुम्हाला वारंवार देतो, आजही देतो, काही ताण घेऊ नका. त्यामुळे आपण त्याची मराठीमध्ये तयारी करायची आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की तयारी ही विजयासाठीच करायची आहे, त्यामुळे कुणालाही असं वाटू नये की यार मी महागडे क्लासेस लावू शकत नाही वगैरे वगैरे. आणि क्वालिटी कंटेंट आणि सो एकदम माफक फी, तर मित्रांनो ते आपण आपल्या ऑल महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर एवढ्या कमी फीमध्ये एवढं क्वालिटी एज्युकेशन, क्वालिटी मी का म्हणतोय ते तुम्हाला लगेच थोड्या वेळामध्ये समजून जाईल. तर तुम्हाला live class, recorded class, notes हे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये एवढ्यासाठी देतोय की प्रत्येकाचं या ठिकाणी स्वप्न साकार व्हावं, कुणालाही न्यूनगंड येऊ नये की यार एवढी मोठी फी मी देऊ शकत नाही, म्हणून या ठिकाणी जाणीवपूर्वक मित्रांनो एकोणीसशे नव्याण्णवची फी जी आहे ती कमी करून आता फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये केलेली आहे. रेल्वेची तर तयारी तुमची करून घेतली जाणार आहे, सोबत उद्या सरळ सेवा जरी आल्या, तलाठी भरती, झेडपी, महानगरपालिका, वेगवेगळ्या परीक्षा सरळ सेवेच्या जरी आल्या तर त्याचं पण कंटेंट तुम्हाला यामध्ये दिलं जातं. एक वर्षी व्हॅलिडिटी आहे, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड पाहू शकता. फक्त दोनशे नव्याण्णव फी आहे मित्रांनो. जॉईन करायचं असेल तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला, तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार. आणि या व्हिडिओमध्ये काही जरी तुम्हाला शंका असतील किंवा क्लास जॉईन करण्यासंबंधी शंका असतील, काही नाही समजलं व्हिडिओमध्ये, बिंदास मला कॉल करा या नंबरला मित्रांनो. परंतु अट एवढीच आहे की अगोदर व्हिडिओ संपूर्ण या ठिकाणी पाहायचा आहे. मग आपल्याला मी सांगितलं की सुरुवात ही विजयासाठीच करायची आहे, विजय होणारच याच महत्वाकांक्षेने आपल्याला सुरुवात करायची. मग त्यासाठी आता सटीक अभ्यास काय करावा लागेल मित्रांनो, तर मागील दहा वर्षाचं आपल्या या दोनशे नव्याण्णवमध्ये काय काय दिलं जातं आहे आणि स्ट्रॅटेजी हे दोन्ही एकत्रित थोडक्यामध्ये सांगतो आणि मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं की मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून मित्रांनो रेल्वेने कोणकोणत्या घटकावरती, जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर कोणताही एक ठिकाणी एक जसं की मौर्य साम्राज्य याच्यावरती रेल्वेने कसे कसे प्रश्न एन टी पी सीला कसे विचारले आहेत, ग्रुप डीला कसे विचारलेले आहेत, R P F, L P, म्हणजे ज्या ज्या घटकावरती जे जे प्रश्न या ठिकाणी इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट विचारलेले सगळं मित्रांनो मागील दहा वर्षाचं, मग इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र असेल, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायोलॉजी असेल, अंकगणित असेल, बुद्धिमत्ता असेल, ह्या सगळ्या नोट्स तर तुम्हाला या दोनशे नव्याण्णवमध्ये दिल्या जातातच. सोबतच त्याच दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास पण दिल्या जातात मित्रांनो, रेकॉर्डेड क्लास आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. बस मग अजून काय पाहिजे, कुठंही धडपडायचं नाही, काहीही भरकटायचं नाही, न भरकटता तयारी होण्यासाठीच हे तुम्हाला पाचशे तेवीस घटक बनवलेले आहेत.
मागील दहा वर्षाचा रिसर्च करून याच्या पलीकडे कुठंही धावाधाव, कुठंही धावपळ, कुठंही आपला टाईम वेस्ट करायचा नाही, एवढा विश्वास मित्रांनो मी तुम्हाला देत आहे, कारण तेवढं कष्ट आपण यामध्ये घेतलेलं आहे. हे पाचशे तेवीस घटक आहेत, सगळे अंकगणितचे सगळे टॉपिक, बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक, हे सगळं आणि सगळं आपल्या मित्रांनो ऑल इन वन सरळ सेवा रेल्वे मार्गदर्शक आपल्या EXAMWADI क्लासेसमध्ये तुम्हाला देत आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, कारण पुढं पण अजून ग्रुप डी पण येणार आहे, बाकीच्या भरपूर परीक्षा मित्रांनो तुमची वाट पाहत आहेत, तर त्या पण परीक्षेची तयारी तुमची याच दोनशे नव्याण्णवमध्ये व्हावी हा प्रामाणिक हेतू म्हणून एक वर्ष व्हॅलिडिटी दिलेली आहे. तर जॉईन करायचं आहे फक्त मित्रांनो या नंबरला काय करायचं आहे, कॉल करायचं आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, कारण असे बाजारामध्ये फ्रॉड आपल्या क्लासच्या नावावरती बाकीचे करायला लागलेले आहेत की बाबा आपलाच क्लास उचलायचा, दुसऱ्यांना महागडा हाच क्लास दुसऱ्याला महाग करून विकायचा, त्यांच्या ॲपवरती विकायचा. तर लक्षात ठेवा, तुम्ही याच नंबरला कॉन्टॅक्ट करून जॉईन करत आहे EXAMWADI classes, हे लक्षात ठेवा बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, किंवा या नंबरला तुम्ही बिंदास अगोदर कॉल करा, व्हॉट्सअप करा, शहानिशा करा आणि मग जॉईन करा, म्हणजे कोणतीही तुमची या ठिकाणी फसवणूक होणार नाही. तर ते दोन बदल कोणते आहेत हे पाहण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची, बऱ्याच जणांना माहितीच नसतं की आपण आपल्या मातृभाषेमध्ये मराठीमधून परीक्षा देऊ शकतो. तर येस मित्रांनो, आपण आपल्या मातृभाषेतून, आपण आपल्या मराठी भाषेतून मित्रांनो या ठिकाणी परीक्षा देऊ शकता. अजूनही बाकी परीक्षा देऊ शकता, असं नाही की फक्त मराठी असं नाही, परंतु आपण आपल्या मराठी भाषेमध्ये सुद्धा देऊ शकता, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं हे महत्त्वाचं आहे की बाबा घाबरायची काही गरज नाही. पहिलं असं होतं की फक्त हिंदी आणि इंग्लिशमध्येच देऊ शकता, परंतु आता तो काळ गेलेला आहे. आपण आता बँकेच्या परीक्षासुद्धा मराठीत देऊ शकतो आणि रेल्वेची परीक्षासुद्धा मराठीत देऊ शकतो. त्यामुळे तुमची चॉईस असते की तुम्हाला कोणती लँग्वेज पाहिजे आहे. फॉर्म भरताना तुम्हाला विचारलं जातं, तर आपण मराठी मातृभाषा निवडली की तुम्हाला डिफॉल्ट लँग्वेज मराठीमधून येते, म्हणजे तो तर तुमचा प्रश्न मिटला. ठीक आहे, मराठी लँग्वेजमध्ये तुम्ही परीक्षा देऊ शकता. आता आपण बघूया मित्रांनो, बेसिक माहिती पाहिजे. आता आपण बघूया की नेमके कोणते दोन मोठे बदल झालेले आहेत आणि त्याचा कोणता फायदा घ्यायचा आहे आपल्याला. तर आता मी आपल्या रेफरन्ससाठी जुनी जाहिरात या ठिकाणी तुम्हाला अगोदर दाखवतो. ठीक आहे, जुनी जाहिरात दोन हजार एकोणीसला आली होती, त्याच्यावरती आता दोन हजार चोवीसला या ठिकाणी आलेली आहे. दोन हजार चोवीस म्हणजे जवळपास पाच वर्षानंतर ही जाहिरात येते. तर दोन हजार एकोणीसला किंवा त्याच्या अगोदर ती जाहिरात येत होत्या मित्रांनो आपल्याला यासाठी. तर यासाठी जर आपण बघितलं तर पहिला बदल मित्रांनो म्हणजे त्यावेळी ज्यावेळेस ही जाहिरात येत होते त्यावेळेस ही जी रिक्रुटमेंट होती एन टी पी सीची, तर ती ग्रॅज्युएटवाल्यांसाठी आणि अंडर ग्रॅज्युएटवाल्यांसाठी हे ज्या काय पोस्ट होत्या त्याची एकच जाहिरात येत होती. कशी होती मित्रांनो, एकच जाहिरात येत होती आणि त्याची एकच परीक्षा होत होती. म्हणजे दोन्हीसाठी पण जी एक्झाम होती मित्रांनो, पहिली एक्झाम, जसं की याच जाहिरातीमध्ये तुम्हाला या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो अंडर ग्रॅज्युएटच्या पण पोस्ट तुम्हाला दिलेल्या होत्या. ठीक आहे, अंडर ग्रॅज्युएटच्या पण पोस्ट दिलेल्या होत्या आणि याच जाहिरातीमध्ये खाली जर आपण बघितलं तर तुम्हाला ग्रॅज्युएटच्या पण पोस्ट दिलेल्या होत्या. पस्तीस हजाराची ही व्हॅकन्सी आलेली होती आणि या अंतर्गतच मग काय होत होतं पुढं, या पद्धतीने थोडीशी किचकट प्रोसेस होती. जसं की या ठिकाणी जर बघितलं जी पहिली परीक्षा होती स्टेज वन, ते ती काय होते मित्रांनो, तर ती कॉमन होते सर्वांसाठी. या ठिकाणी जुनं माहिती सांगतोय, आता बदल काय झाला ते पण माहिती पाहिजे ना आपल्याला. मग बदल काय झाला त्या पाहण्यापूर्वी आपल्याला पहिला इतिहास, कारण तुम्हाला आता माहिती मी कोणतीही हवेबाजी करत नाही, कोणतीही मित्रांनो मनाघडण कहाणी तुम्हाला सांगत नसतो. जी फॅक्ट आहे, okay, with proof, okay, fact is fact.
प्रूफ देऊन तुम्हाला प्रत्येक गोष्ट बोलत असतो, कारण तुमच्या आयुष्याचा पुढचा जिंदगीचा प्रश्न आहे मित्रांनो. करिअर तुमचं डिपेंड आहे, तुम्ही याच्यावरती वेळ तुमचा इन्व्हेस्ट करणार आहे, त्यामुळं आपलं कंटेंट पण क्वालिटी असतं आणि माहिती पण क्वालिटी असते, विथ प्रूफ असते. भले मी तुम्हाला थोडासा वेळ घेत असेल तुमचा, परंतु प्रत्येकाला समजावं प्रत्येकाला समजावं म्हणून मी थोडासा या ठिकाणी वेळ घेऊन घेऊन सांगत असतो, परंतु ऑथेंटिक कुठंही तुम्हाला या ठिकाणी चुकीची दिशाभूल करणारी माहिती मी बिलकुलही देत नसतो, हे लक्षात ठेवा. मग कॉमन फॉर ऑल एक्झाम पहिली स्टेज होती ती या ठिकाणी एन टी पी सी म्हणजे स्टेशन मास्टरला पण तीच परीक्षा होती पहिली परीक्षा, आणि या ठिकाणी ट्रेन क्लर्कला आणि बाकीच्या यांच्यासाठी सुद्धा तीच परीक्षा होती. मग ही परीक्षा क्रॅक केल्यानंतर याचे वेगवेगळे मग काय होत होते, फाटे फुटत होते. कधी स्टेज टूला. ओके, स्टेज वन जी होती ती सर्वांना कॉमन होती, स्टेज टूला या ठिकाणी काय होत होते, फाटे फुटत होते. ओके, वेगवेगळी परीक्षा होत होती. मग म्हणजे ही परीक्षा कॉमन होती. ओके, ही परीक्षा पहिली परीक्षा कॉमन होती, स्टेज टूची मग प्रत्येकाला या ठिकाणी त्याच्या टियर वन ओके म्हणजे स्टे या ठिकाणी लेवल दोनला वेगळी, त्या ठिकाणी या ठिकाणी जर बघितलं लेवल तीनला वेगळी, लेवल चारला, लेवल पाचला, लेवल सहाला, अशी वेगवेगळी परीक्षा होत होती या ठिकाणी आणि परत त्याची स्किल टेस्ट वगैरे होत होती. तर अशा ह्या स्टेजेस होत्या. परंतु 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 आता ही झाली जुनी माहिती, ठीक आहे. ही काय सांगितली मित्रांनो मी, ही तुम्हाला जुनी माहिती सांगितली, ठीक आहे, जुनी माहिती या ठिकाणी सांगितली. मग आता नवीन काय आहे ते बघूया आपण. हे ऑफिशियली जे काय एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये येत असते परीक्षेच्या अगोदर, ओके, आता याची डेट वगैरे डिक्लेअर झालेली आहे, जसं की चौदा तारखेपासून आता फॉर्म भरायचे आहेत. परंतु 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 बदल काय झाले मित्रांनो, तर ही जी बदल आलेले आहे N T P C graduate आणि अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी या ठिकाणी recruitment for non technical popular category. Non technical म्हणजे इथं तुम्हाला I T I B T आयची काही गरज नसते, तुमचं बारावी झालंय, तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, तुम्ही फॉर्म भरू शकता, हे लक्षात ठेवा. त्याला नॉन टेक्निकल म्हणायचं, त्याला एन टी पी सी म्हणतात, नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी. अगदी बेसिकपासून सांगितलं, ज्यांना माहिती नसेल काय ताण घेऊ नका. पुढे बघा या ठिकाणी बघा ग्रॅज्युएटवाले आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी या ठिकाणी आलेले आहे या ठिकाणी. पण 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 झाला बदल काय आता या ठिकाणी, झाला बदल काय, तर या ठिकाणी बदल असा झालेला आहे की इथं वेगवेगळ्या जाहिराती आल्या. काय झालं मित्रांनो, इम्पॉर्टंट डेट फॉर ह्याचं ह्या जाहिरातीचा क्रमांक आहे पाच दोन हजार चोवीस, okay, C E N, okay, ही जी काही नोटीस आहे मित्रांनो जाहिरातीची, तर ती किती पाच दोन हजार चोवीस असं तिला नाव दिलेलं आहे. आणि ही जी आहे ते मित्रांनो या ठिकाणी सी ई एन सहा दोन हजार चोवीस ही जी आहे ती ग्रॅज्युएट पोस्टसाठी ही जाहिरात. आता ह्याची वेळ पण, जाहिरात येण्याची डेट पण वेगवेगळी आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, जी पण ग्रॅज्युएट लेवलची पोस्ट आहे ती चौदा तारखेपासून या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. कधीपासून मित्रांनो, चौदा नऊ दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तेरा दहा दोन हजार चोवीस पर्यंतची लास्ट डेट असणार आहे, तेरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत याची लास्ट डेट. आणि जी बारावीवाल्यांचं आहेत, ओके, जे बारावीवाले आहेत मित्रांनो, तर त्या बारावीवाल्यांसाठी जर आपण या ठिकाणी बघितलं तर त्यांच्यासाठी काय आहे, तर त्यांच्यासाठी एकवीस नऊ दोन हजार चोवीस पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. लास्ट डेट जे आहे ते मित्रांनो या ठिकाणी वीस दहा दोन हजार चोवीस या ठिकाणी लास्ट डेट असणार आहे. म्हणजे इथं जर बघितलं तर जाहिराती पण वेगवेगळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. ओके, सात दिवसाच्या फरकाने दुसरी जाहिरात येणार आहे. पहिल्यांदा एन टी पी सी ग्रॅज्युएटवाल्यांची येणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी येणार आहे N T P C under ग्रॅज्युएटवाल्यांची. म्हणजे जाहिराती वेगवेगळ्या येणार आहेत, त्यांच्या परीक्षा वेगवेगळ्या होणार आहेत, त्यांचे रिझल्ट वेगवेगळे लागणार आहेत. ही खूप आनंदाची गोष्ट एवढ्यासाठी आहे की तुम्हाला एक समजा एखाद्या पेपरला तुम्ही गेला आणि तुम्हाला या ठिकाणी तुमची त्या ठिकाणी मानसिकता खराब असेल किंवा तो पेपर तुम्हाला अवघड आला, तुमची शिफ्ट अवघड आली, काही ताण घ्यायची गरज नाही. तुम्ही ग्रॅज्युएशन झाले तर तुम्ही ही पण देऊ शकता, तुम्ही ग्रॅज्युएशन झाले तर तुम्ही ही पण परीक्षा देऊ शकता. ह्या झाल्या दोन या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या संधी. तर आपण काय केलं मित्रांनो, ही पहिली अपडेट पाहिली. आता मी तुम्हाला सांगितलं होतं दोन अपडेट देणार, मग दुसरी अपडेट पण हिथंच लपलेली आहे मित्रांनो, ऑफिशियली ह्या न्यू याच्यावरती बघू शकता तुम्ही. तर बघा पहिली जी जाहिरात होती, मी तुम्हाला हे आता नवीन नाही परंतु कसं आहे सरप्रायझिंग, ओके, कारण येईल का नाही धाकधूक धाकधूक होतं ज्यांचं वय वाढलेलं आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो या ठिकाणी पहिलं जर या ठिकाणी आपण बघितलं तर पहिलं तुम्हाला या ठिकाणी अठरा ते छत्तीस पर्यंतच वयोमर्यादा होती ओपनवाल्यांसाठी, सॉरी अठरा ते तेहतीस पर्यंतच वयोमर्यादा होती, परंतु आता त्याला मारा काट, कारण आता एज रिलॅक्सेशन भेटलेलं आहे तीन वर्ष. आनंदाची गोष्ट म्हणजे भेटेल का नाही भेटेल, मी तर तुम्हाला सांगत होतो, कारण एल पीला भेटलं, टेक्निशियनला भेटलं, आर पी एफला भेटलं, सगळ्याला भेटलं, तुम्हाला पण भेटेल सांगत होतो. पण कसं असतं ऑफिशियली येण्याला आणि सांगण्याला महत्त्व असतं. तर हे आता ऑफिशियली ते प्रूव्ह पण झालेलं आहे की तीन वर्षे रिलॅक्सेशन, म्हणजे आता तुम्ही ओपन जर असाल तर छत्तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही जर या ठिकाणी O S C S T असाल तर तुम्हाला अजून या ठिकाणी तुम्हाला सवलत दिलेली आहे, आणि तुम्ही ओबीसी असाल तर तुम्हाला एकोणचाळीस वर्षापर्यंत आहे, आणि एस सी एस टी असाल तर तुम्हाला अजून दोन वर्ष म्हणजे एक्केचाळीस वर्षापर्यंत आहे. म्हणजे ओबीसीवाले आता एकोणचाळीस वर्षापर्यंत भरू शकतात, एस सी एस टीवाले एक्केचाळीस वर्षापर्यंत भरू शकतात, आणि जे ओपन आहे ते छत्तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. हे अजून दुसरी मित्रांनो बदल झालेला आहे, कारण यापूर्वी हे वय भेटत नव्हतं आणि या पुढं पण भेटणार नाही, कारण हे जे भेटलेलं आहे ते केवळ आणि केवळ कोरोना कालखंडामध्ये भरत्या आलेल्या नव्हत्या त्यामुळे भेटलेलं आहे. तर याचा आता तुम्ही तर फायदा घ्यायचाच आहे मित्रांनो, परंतु त्या इतर जिवलग तुम्हाला वाटतं की याला पण लागली पाहिजे नोकरी, त्याला पण लागली पाहिजे, त्यांनी पण तयारी केली पाहिजे, त्याचं पण चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटत असेल आणि इच्छुक असतील असे तुमचे रिलेटिव्ह, नातेवाईक, जिवलग मित्र मैत्रिणी, तर त्यांच्यापर्यंत सुद्धा नक्की नक्की पोहोचवा, कारण ते पण या ठिकाणी वेळीच अभ्यासाला सुरुवात करून मित्रांनो आपला यशाचा प्रवास सुखकर करतील. आणि तुम्हाला मी वारंवार तर सांगतच आहे बाबा, हे आता जवळपास कित्येक महिन्यापासून तुम्हाला सांगत आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी अगोदरच तयारी पण सुरुवात केलेली आहे, पण तुम्ही अजून जर सुरुवात नसेल केली आणि तुम्हाला वाटतंय की माझं दहावी झालं आहे, बारावी झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, मी कन्फ्यूज आहे, कसं करू काय करू, बिंदास या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. पण लक्षात ठेवा, कॉल हा फक्त एकदा दोनदा ठीक आहे, मार्गदर्शनासाठी आहे, वारंवार हा कॉल करायचा नाही हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्ही नवीन असाल, मार्गदर्शन घ्यायचं असेल ओके सुरुवातीचं, तर तुम्ही या नंबरला बिंदास कॉल करायचा आहे. ह्या जाहिराती तुम्हाला मी वारंवार सांगितलं होतं की हे कॅलेंडर आहे मित्रांनो, आणि या कॅलेंडरप्रमाणे आता एल पी, टेक्निशियन, ओके ह्या सगळ्यांचंच या ठिकाणी आलं. फक्त आता राहिले मित्रांनो काय तर डिसेंबरमध्ये जी येणार आहे, डिसेंबरच्या अगोदर लेवल वनची म्हणजे दहावीवाले, तर दहावीवाले पण घाळ पडायचं नाही. आता तुमच्यासाठी ही संधी आता कधीही येऊ शकते डिसेंबरच्या अगोदर, ऑक्टोबर ते डिसेंबर, त्यामुळे तुम्हाला वेळ आहे. दहावी झाला असेल, I T I झालं असेल, तयारीला लागायचं आहे आत्तापासूनच, आणि यासाठी करायचं काहीच नाही, फक्त हे पाचशे तेवीस घटक परिपूर्ण करायचे आहेत मित्रांनो. ओके, पाचशे तेवीस घटक परिपूर्ण केले की समजून जायचं की आपला अभ्यास या ठिकाणी झालेला आहे, आपण आता एक्झामला जायला कॅपेबल झालेलो आहे. कारण हे मागील दहा वर्षाचं अनालिसिस करून दिलं, हे घटक असंच मनाने दिलेलं नाहीत. या घटकावरती रेल्वेने वारंवार वारंवार विचारलेले प्रश्न इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट सगळे आणि डिटेलमध्ये काढलेला सिलेबस आहे, कारण रेल्वे एवढा डिटेलमध्ये सिलेबस देत नाही. रेल्वे फक्त काय सांगतं, ओके, जर एकाच याच्यामध्ये बाबा जसं की फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे फक्त तीन शब्द देतं, परंतु आपण त्या फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे सब घटक केलेले आहेत बाबा. या ठिकाणी उत्सर्जन संस्था, मानव शरीर, पाचन तंत्र, रक्ताभिसरण प्रणाली, कसं काय कसे या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत, एकदम डिटेल असं प्रत्येक याचा एक एक घटक काढलेला आहे. त्यावरती आधारित तुम्हाला या ठिकाणी सर्व कन्सेप्ट देत आहेत, सर्व या ठिकाणी नोट्स देतो आहे, live class, recorded class, test हे सगळं तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये देतोय. तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्यायचा आहे. तुम्ही ऑलरेडी लाभ घेतला असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायचं मित्रांनो, कारण ही ऑफर मर्यादित काळासाठी आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला बिंदास कॉल करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. आत्तापासून जर तयारी आत्ता मी सांगितलेल्या ह्या पाचशे तेवीस घटकाच्या आधारे केली तर मित्रांनो मला एवढा विश्वास आहे की तुमचा कोणताही घटक अपूर्ण राहणार नाही आणि कोणताही तुम्हाला यशाच्या मार्गामध्ये अडथळा येणार नाही. ठीक आहे, त्यामुळं ऑल the best सर्वांसाठी. आतापासून जोमाने तयारीला लागा कसं, आणि पुढची जी पण अपडेट असेल आपल्या यूट्यूबला या ठिकाणी भेटत राहील, आपल्या या दोनशे नव्याण्णवच्या ग्रुपमध्ये तुम्हाला भेटत राहील. ओके, लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला दिली जाईल, त्यामुळे काही ताण घेऊ नका, बिंदास जोमाने फक्त अभ्यासाला सुरुवात करा. सर्व कंटेंट मी तुम्हाला एवढ्या कमी फीमध्ये सर्व एकाच ठिकाणी आणून दिलेलं आहे. फक्त आणि फक्त आता अभ्यासावरती लक्ष द्यायचं आहे. Wish you all the best.